थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये हिरव्या पालेभाज्या मोठ्या प्रमाणात येतात. बरेचसे लोक असे आहेत की त्यांना फक्त नॉनव्हेजच खायला आवडतं, व्हेजिटेबलकडे ते फारसे किंवा जास्त जात नाही. तर आज आपण व्हेज आणि नॉनव्हेजचं कॉम्बिनेशन असं पालक चिकन बनवणार आहोत. खूप साधी सोपी आहे, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. पालक चिकन बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आपण पाव चमचा हळद घालूया, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे सर्व मीठ हळद सर्व या चिकनला लागेल असं आपण हाताने एकत्र करून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल घालते. थोडंसं तेल घालायचं, चिकन उकडण्यापुरतंच आपल्याला ते तेल घालायचं आहे. कांदा घालूयात. तेल तापल्यानंतर कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर होऊ दिला नाही तरी चालेल. आपण पाहू शकता इथे कांदा आपला थोडासा गुलाबी रंगाचा झालेला आहे. त्यामध्ये आपण हे चिकन जे त्याला हळद मीठ लावून बाजूला ठेवलं होतं ते घालूयात आणि चांगलं 1 ते 2 मिनिटं असं परतून घ्यायचं आहे. असं चिकन परतलं की ते चिवट होत नाही. आता मी बाजूलाच थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं. जवळपास मी 1 ग्लास पाणी बाजूला गरम करायला ठेवलं होतं. ते पाणी आपण यामध्ये घालूयात आणि यावरती झाकण ठेवून बाजूला शिजत ठेवूया. चिकन बाजूच्या गॅसवरती शिजत ठेवलेलं आहे. आता आपण इथे पालक घेतलेला आहे. मी बरोबर 1 जुडी पालक घेतलेला आहे. अर्धा किलो चिकनसाठी पालक स्वच्छ निवडून घेतला. तुम्ही पाहू शकता पालक हे खूप फ्रेश दिसत आहे. पालक चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका टोपामध्ये पाणी घालायचे आपल्याला. जास्त घालत नाहीये मी, फक्त अर्धा ग्लास पाणी घालते. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी घातल्यानंतर आपल्याला यामध्ये पालक घालायचा आहे आणि फक्त 5 मिनिटं हा चांगला अल्टी-पालटी करून किंवा 5 मिनिटं वाफेवरती एक चांगली मस्त आपण याची वाफ घेऊया. आता मी ते झाकण ठेवते आणि एक चांगली दणदणीत वाफ घ्यायची आहे 5 मिनिटं. हे पहा, पालक आपल्याला इथे जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तो काळा पडतो आणि त्याची चवही बदलली जाते. 5 मिनिटं झालेले आहे. एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्या वाटणासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेते, त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो हे आपल्याला मिक्सरच्या जारमधून वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
वाटण वाटून झाल्यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये palak घालूयात आणि पालकही आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटायचा नाही, थोडासा जाडसर किंवा ओबडधोबड वाटून घेतला तरी चालेल. ही पालकाची सर्व पानं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहेत आणि ते बाजूला जे शिल्लक पाणी दिसते तेही आपल्याला या भाजीमध्ये घालायचं आहे, पण ते पुढे. आता आपल्या इथे पालकही वाटून झालेला आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये आपल्या इथे चिकनही शिजलेलं आहे. तरी आपण एकदा चेक करून पाहूया. झाकण काढते मी. तसं पाहिलं तर बॉयलर चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम गॅसवरती आणि जर आपण व्यवस्थित झाकण ठेवलं तर ते दणदणीत वाफेवरती 10 ते 12 मिनिटांमध्ये शिजतं. हे पहा, मस्त असं आपलं इथे चिकन शिजलेलं आहे. आता आपल्याला पालकाच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. कढई तापत ठेवली, त्यामध्ये मी 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये फक्त आपल्याला एक तुकडा दालचिनीचा घालायचा आहे. दालचिनी घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला आपण जे वाटण करून घेतलं होतं टोमॅटो, लसूण, मिरचीचं ते घालायचं आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. एकसारखं हलवत तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं इथे परतून घ्यायचं आहे. वाटण 3 ते 4 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला फक्त घरातील साठवणुकीतला मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही मालवणी मसालाही अर्धा चमचा घालू शकता किंवा तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर तोही तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. आता हे मसाला घातल्यानंतर मसाला चांगला परतल्यानंतर आपण जे वाटलेलं palak होतं ते यामध्ये घालूयात. palak चांगला आपण या कढईमध्ये चांगलं परतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे palak चिकटलेलं होतं त्यामध्ये आपण पालकचं जे शिजवलेलं पाणी होतं ते घालूयात आणि ते पाणी पुन्हा या पालकमध्ये घालूयात. पाण्याचा थोडा पेतानेच वापर करायचा आहे. palak शिजवताना जे पाणी मी इथे राहिलेलं होतं शिल्लक तेच या भाजीमध्ये मी पुन्हा घातलेलं आहे. चांगली आपली याला उकळी येऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. लक्षात ठेवा, मीठ जपून घालायचं, कारण की चिकन शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं. आता पालकाच्या भाजी म्हणजे palak जेवढं आपण शिजवलं तेवढंच आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं आपल्याला palak असा नुसता थोडासा शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घ्यायचं म्हणजे त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. लगेच चिकन घालायची घाई करायची नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण यामध्ये चिकन घालूया. चिकन घातल्यानंतरही आपल्याला चांगलं मस्त इथे मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. झाकण ठेवायची गरज नाहीये आता. तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळल्यानंतर चिकन टाकल्यानंतर यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रसही घालूया, म्हणजे आपल्या पालक चिकनची चवही वाढेल आणि त्याचबरोबर चिकनचा जर उग्र वास येत असेल तर तोही पालकाच्या या भाजीमध्ये येणार नाही. थोडंसं बटर घालते चमच्याभर आणि आपण इथे पाहू शकता की आपले इथे पालक चिकन तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जवळपास चिकन शिजवण्यासाठी 10 ते 12 मिनिटं आणि टोटल पालकाची भाजीला फोडणी दिल्यानंतर 5 ते 7 मिनिटं, टोटल असं 20 ते 22 मिनिटांमध्ये आपला हा पालक चिकन तयार होतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी.